नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Malhar dairy farm YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्र, आज आपण या दादांच्या घरी आहे, त्यांच्याकडून पूर्ण पत्ता, त्यांचं पूर्ण नाव जाणून घेणार आहेत. तर यांनी एक वर्षापूर्वी साधारणतः 7 म्हशी आणि एक टोणगा हा खरेदी केला होता मुर्रामधला. सगळी माहिती आणि तुम्हाला व्यवस्थित सांगणार आहे. सगळे जनावरं विक्रीसाठी आहे. 3 गायी येतात, 2 सैवाल आहेत, एक गिर गाई आहे, त्यांचे वासरं पण येतं. सगळे जनावरं विक्रीसाठी आहे. सगळ्यांची किंमत, सगळ्यांची प्रॉपर माहिती सगळं सविस्तर सांगणारे. व्हिडिओ कंटिन्यू करा. आपलं पूर्ण नाव आणि पूर्ण पत्ता सांगा.
नमस्कार, माझं नाव मयुरेश पाड्याळ.
तुमचा पत्ता सांगा, त्याचा पत्ता पूर्ण.
इथला पत्ता आहे पन्नलघर खुर्द, तालुका माणगाव, जिल्हा रायगड.
तर या ठिकाणी मित्रांनो त्यांनी म्हशी आणल्या होत्या. साधारणतः किती, एक वर्ष झालं ना?
हो, एक वर्ष झालं.
कुठल्या डेअरी फार्महून आणलेल्या?
हनुमान डेअरी फार्म रेंदाळमधून आणलेलं आहे, कोल्हापूर.
तर त्या डेअरी फार्महून त्यांनी म्हशी आणलेल्या होत्या मित्रांनो. तर तुम्हाला सगळ्या म्हशींची माहिती व्यवस्थित सांगतो. एक नंबरमधले व्हिडिओमध्ये म्हशी घ्या तिकडून घ्या चला. तर तिची काय डिटेल्स आहे का? ठीक आहे, छोटी उठवा त्यांना सगळ्यांना. तर ही म्हैस आहे, बघू शकता तुम्ही.
ए
ही म्हैस दाखवा जरा व्यवस्थित,
हट.
आता जवळून दाखव. एक नंबरची व्हिडिओमधली म्हैस आहे मित्रांनो. ही म्हैस मोठ्या मापाची चांगली. तर ही म्हशीची काय डिटेल्स आहे सांगा.
ही म्हैस आता गाभण राहून 8 महिने झालेत पूर्ण.
8 महिने पूर्ण आहेत. 8 महिन्याची प्रॉपर गाभण आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. म्हशी सड वगैरे दाखवा, शिंग वगैरे नाही का?
8 महिने पूर्ण नाही, सॉरी, 8 महिने चालू आहे, 8वा चालू आहे.
8वा चालू आहे, ठीक आहे, काय हरकत नाही.
हां,
8वा चालू आहे या म्हशीला. 8वा महिना चालू आहे. सडांची साईज, सड वगैरे हिचे प्रॉपर आहेत.
हो.
किती वेताची सांगितली तुम्हाला ही?
ही तिसऱ्या वेताची आता.
तिसऱ्या वेताची आहे. किती दूध दिलं ताजीमध्ये तुम्ही तुमच्याकडे?
ताजीमध्ये 6 लिटर झालं,
म्हणजे 12 लिटर दिवसाला. एक टायमाचं 6, दोन टायमाचं सांगायचं.
12 लिटर.
12 लिटर दूध दिलेलं आहे.
हां,
तर आता 8वा महिना चालू आहे. ही पण म्हैस विक्रीसाठी एक नंबरची व्हिडिओमध्ये मित्रांनो. आणि सगळ्यात महत्त्वाचं, पूर्ण लॉट देणार आहेत, एक दोन देणार नाही, बरोबर?
हो, पूर्ण लॉट.
पूर्ण लॉट देणार आहेत, एक दोन देणार नाही. त्यामुळे पूर्ण लॉटवाल्यांनीच ट्राय करा, एक दोन म्हशी फोडून देणार नाहीत. ही 2 नंबरची रेडी आहे. हिची काय डिटेल्स आहे?
ही आणली, ही पहिलाटकर होती, पहिला रोय.
हां, पहिले आत सेकंड व्यातला व्हॅली का?
आता सेकंडला व्यायले ही. हां, एक महिन्याची कच्ची व्यायली.
एक महिन्याची कच्ची व्हॅली का? तर ही एक महिन्याची प्री मॅच्युअर डिलिव्हरी झाली हिची. हिला दूध किती आता?
हिला आता 1 लिटर म्हणजे 2 लिटर दूध आहे दिवसाला.
2 लिटर दूध आहे दोन टायमाचं. एक एक लिटर दुधावर लागली नाही पाहिजे तशी, बरोबर?
हां, म्हणजे अजून लागेलही कदाचित.
तर ही 2 नंबरची म्हैस आहे मित्र. हा, थोडंफार वाढू शकते किंवा आताची condition as it is condition सांगायची आपल्याला, बरोबर?
हो
तर ही 2 नंबरची म्हैस आहे मित्र, ही दुसऱ्या वेतातली आहे, ती पण विक्रीसाठीच आहेत.
हो.
तर ही 3 नंबरची म्हैस पण दाखवा व्यवस्थित. उठ, सड वगैरे पण दाखवून घ्या. 3 नंबरची म्हैस आहे, ही पण मोठी म्हैस आहे. तब्येती म्हशींच्या खराब झाल्यात. पहिल्यांदाच त्यांनी मुर्रा म्हशी या भागात आणल्या. ते विचारू त्यांना आपण काय काय नियोजन कसं कसं करायला पाहिजे. म्हैस दाखवा 3 नंबरची. ही इझी काय डिटेल्स आहे 3 नंबरची?
ही तिसऱ्या वेताची आहे.
तिसऱ्या वेतात वेलेली आहे.
हां,
हट, म्हणजे आता चौथ्यांदा वेळाला, आता चौथ्या वेतात खाली व्हायला.
हो, चौथ्यांदा व्याज.
हिचे सड वगैरे बरोबर आहे ना?
हो, सगळ्या म्हशींचे सड एकदम.
हटवा तिला, सड वगैरे बरोबर येतं. ही किती महिन्याची गाभण आहे?
ही 9वा चालू आहे.
चेहरा वगैरे दाखवा. 9वा महिना चालू आहे का तिला?
हो, 9वा महिना चालू
हां, म्हणजे 2 महिने बाकी आहे तिला व्हायला, बरोबर.
आहे.
तर ही सुद्धा म्हैस विक्रीसाठी बघू शकता तुम्ही. 9वा महिना चालू आहे, 3 नंबरच्या म्हशीला चौथ्या वेतात वेळेला आहे. पाठीमागच्या वेताला तिने किती दूध दिलं आहे?
6 लिटर 12 लिटरच देते.
म्हणजे 12 लिटर, 1 नंबर 2 नंबर 3 नंबर तिन्ही 12-12 लिटर दिले दिवसाचं.
ह्या आपल्या रेंजच्या सगळ्या 12-12.
12 लिटरच्याच आता.
हां,
आणि माहिती एकदम जेन्युइन आहे मित्र, माणूस पण एकदम जेन्युइन पोरगा आहे. तर ही 4 नंबरची जी काय डिटेल्स आहे?
ही पण तिसऱ्या वेताची आणलेली.
तिसऱ्या वेतात आणलेली का? तिने किती दूध दिलेलं पाठीमागच्या वेताला?
12 लिटर.
आता किती काय महिन्याची गाभण आहे?
आत्ता ही 3 महिन्याची गाभण आहे.
3 महिन्याची गाभण आहे मित्र, बघू शकता. चेक करून आहे ना?
हो,
हा, ही चेक केलेली आहे. 4 नंबरची म्हैस 3 महिन्याची गाभण.
चेक करून आणि आपल्या इथला रेडा लावलेला आहे.
हा, मुराज रेड आहे ना?
हो, मुरामध्ये.
हा, मुराज रेड आणि प्रेग्नंट आहे. ही 3 महिन्याची गाभण आहे, चेक करून मिळेल. 4 नंबरची व्हिडिओमधली म्हैस आहे. हिने किती दूध दिलं? 12च. हां, तर हिचे पण सड वगैरे व्यवस्थित आहे सगळं, सर वगैरे व्यवस्थित आहे.
12. हो, सर्व एकदम.
तिला हटवा जरा. 4 नंबरची, ही 5 नंबरची दाखवा. 5 नंबरची हिची काय डिटेल्स आहे?
ही पहिलं, ही सेकंड लॅक्टेशनची आहे, दुसऱ्या येण्याची.
ही म्हणजे दुसऱ्या वेतातली सेकंड इलेक्शनची.
हां, दुसऱ्या. हो,
तर हिनी पण दूध किती दिलं पाठीमागच्या वेताला पहिल्यामध्ये?
इथे पहिल्यामध्ये आत्ता ते 4-4 लिटर चालू आहे, 8 लिटर आत्ता आहे, 1-1.5 लिटर असं, पण एकच टाईम.
आत्ता दूध आहे का हिला? 1-1.5 लिटर एकच टाईम दूध काढते. ही पण चेक करून आहे का?
हां, गाभण.
गाभण आहे. तर ही पण चेक पास आहे का?
हे पण तिसऱ्या महिन्याचे, 3-1 महिन्याचे.
किती 3 महिने होत आलेत.
हो,
3 महिन्याला थोडं कमी आहे दिवस, पण चेक झाले का? 3 महिने पूर्ण आहेत?
हो, चेक झालं. नाही नाही, ते
3 महिने पूर्ण आहेत. 2.5 महिन्याची चेक केलेली आहे, डॉक्टरने चेक केली ना?
चेक केले.
तर ही 5 नंबरची डॉक्टरने चेक केलेली आहे. ही पण विक्रीसाठी म्हणजे ह्या लॉटमधली 5 नंबरची म्हैस आहे मित्रांनो. शिंगाची साईज वगैरे चांगली आहे. मेन प्रॉब्लेम झाला तब्येती वगैरे व्यवस्थित का नाही राहिल्या, काय काय अडथळे आले ते पण तुम्हाला विचारणार आहे शेवट. ही 6 नंबरची, बरोबर?
हो, ही 6 महिने.
हां, 6 नंबरची पण चांगली रेडी आहे. शिंगाची साईज वगैरे व्यवस्थित आहे. हिला वासरू आहे का खाली?
हो, हिला ही पारडी आहे.
6 नंबरची रेडी बघू शकता. ही पहिल्यामध्ये उठवा तिला पण. हिचे सडातली साईज वगैरे आणि चमडी वगैरे पातळ आहे. हट, एकदम पातळ चमडीची रेडी आहे. हिनी वेल्या तर वेल्या तेव्हा किती दूध दिलेलं हिनी?
हिने 6 लिटर दिले ना, 6 लिटर प्लस आहे, 12 लिटर.
हां, 6 लिटर 12 लिटरची रेडी आहे.
हो,
ही तिच्या खाली रेडी बघा. हरियाणाची नसल काय असते. किती महिन्याची रेडी झाली?
8 महिन्याची झाली.
8 महिन्याची रेडी, पण साईज एकदम चांगली रेडी, मोठा रेडी. आणखीन जर चांगली सोय असती तर आणखीन मोठी झाली असती. तर बघा तोंड चेहरा वगैरेचा सुद्धा सुंदर आहे. तर तिच्यासोबत ही रेडी आहे.
असं कोणी नाही की ही एकटीच रेडी कोण मागेल तर ती देणार नाही आहेत, सगळा लॉट त्यांना पूर्ण द्यायचा आहे. नाही तर रेडीवाली म्हैस कोणतरी मागेल एवढीच द्या मला पार्टी म्हणून, पण तसं काय होणार नाही.
नाही,
त्यांनी पहिलेच सांगितलेलं आहे पूर्ण लॉटला प्रायोरिटी आहे त्यांची, एक एक दोन दोन देणार नाही आहेत. ही 6 नंबरची म्हैस दाखवा, ही 7 नंबरची दाखवा. हिचे काय डिटेल्स आहे? 7 नंबरचे
7 नंबरची ही तिसऱ्या वेतातली आहे.
तिसऱ्या वेतातली आहे,
आता आमच्याकडे चौथ्याला येईल.
चौथ्याला येईल. आता हिने किती लिटर दूध दिलेलं आहे ताजीमध्ये?
ताजीमध्ये पण 12 लिटर दूध आहे.
12 लिटरची क्षमता आहे सगळ्या. आणि ही किती गाभण वगैरे आहे काय प्रेग्नंट?
नाही नाही, या खाली आहेत, दोन्ही खाली आहेत.
ह्या दोन्ही खाली येतात. तर ह्या दोन खाली येतात आणि ती 1 नंबरची एक कच्ची वेल आली. 4 म्हशी प्रेग्नंट येतात, म्हणजे दोन त्या डिटेल सांगितलेली आहे, 2 म्हशी त्या मोठ्या.
हां हां.
आणि हा बुल आहे, त्यांनी ब्रिडिंगसाठी बुल आणलेला. उठवा त्याला जरा.
ए उठ.
हा दात वगैरे किती दाताचा आहे? सर्व्हिस चालू झाली का याची?
त्यांनी हा दात आहे वाटतं, 2 वर्ष झाली त्याला जास्त.
हा सर्व्हिस म्हणजे म्हशी लावतो का?
हो, म्हशी लावतो, भरलेले आहेत म्हशी.
तर हा बुल आहे यांनी,
ह्या बोलणे त्या 2 म्हशी भरलेल्या आहेत.
हा त्या गाभण निघल्या त्यांना,
हो या या बाजूच्या.
हा चेक झालेला त्यांना.
हां,
तर ह्या बुलची सर्व्हिस पण चालू आहे, बघू शकता. बुलची साईज, चेहरा वगैरे दाखवा बुलचा, शिंगांची साईज वगैरे पण व्यवस्थित आहे. हा बुल पण त्याच्यासोबत लॉटसोबत आणलेला.
आणि एकदम शांत आहे, पूर्ण हात बीत फिरवलात ना तर बसणार.
शांत आहे ना? हातबीत लावून दाखवा, शांत स्वभावाचा आहे ते दाखवा जरा.
एकदम शांत, हात फिरवत राहिलं तर बसणार आपोआप.
हा फिरवा बरं हात जरा, एकदम शांत आहे, मारायचं वगैरे काय नाही.
एकदम शांत,
आणि तर हा बुलसुद्धा आहे त्या लॉटमध्ये, त्याला हटवा इकडं.
काय नाही, अजिबात नाही.
त्याच्यानंतरची साहिवाल गाय, ही गाय पण आहे ना, टेस्टिकल वगैरे पण बुलचे चांगले आहेत, टेस्टिकल वगैरे पण चांगले बुलचे. तर ह्याला बघा, गायला एक दाखवा. हा बुल 7 नंबरला आहे, 8 नंबरची साहिवाल गाय आहे. गाय बी जर कोणी गायमध्ये पण मला आधीमध्ये फोन येत असतात, ही पण चांगल्या क्वालिटीची गाय आहे.
सायवाल काय आहे,
हा चमक वगैरे गायची काय डिटेल्स आहे आता सध्या?
8 एक लिटर दूध होतं तिला यायली तेव्हा.
हा वेली त्यावेळेस ना. आत्ता किती दूध आहे?
आता 2-2 लिटरनी चालते.
2-2 लिटर दूध आहे. आता भरवली का?
हां, भरवले आता, आत्ता जर ताजी भर.
बघू शकता, ज्यांना दूध खायसाठी घरी पाहिजे, सड वगैरे दाखवा. हा ज्यांना दूध खायला पाहिजे, हलकी आहे ना सडांना.
आणि सडाना एकदम हलकी आहे, एकदम हलकी.
आणि तिच्या खाली व कालवड पण खूप छान आहे, ती पण गाय विक्रीसाठी कालवड दाखवा, एकदम सुंदर सांभाळलेली कालवड आहे तिच्या खाली, चांगली मेहनत घेतली.
हा, ही चालेल.
त्याची आत्ताच कास वगैरे दिसते, सायवालचे कास वगैरे दिसतात. आणि वासरू एकदम छान सांभाळलेलं आहे. आणि ही कुठल्या म्हशीचं आहे? हिच्या खाली पण वासरू आहे ना?
हेच आहे. हो
हे रेड्याच्या बाजूला जी म्हणजे 6 नंबरला म्हणजे 7 नंबरच्या म्हशीला वासरू आहे ना, रेडी का ती पण?
हो, रेडीच आहे पण.
हा 7 नंबरच्या म्हशीखाली पण ही रेडी बघू शकता, ही रेडी दाखवा. ही 7 नंबरची म्हशी, तिच्या खाली पण रेडी, म्हणजे 2 म्हशी खाली वासरं आहेत बरोबर. आणि ती पाठीमाग गेल्या वेतात बरोबर आलेले वासरं आहेत.
त्या बरोबर आहे.
उठवा त्यांना जरा. हे 2 वासरं पाठीमागच्या वेतातले आहेत, बरोबर आले होते.
उठ.
ती रेडी का एक?
हो, ही एक रेडी आहे आणि हा रेडी आहे.
हा एक रेडी, एक रेडी आणि एक टोन गाय दाखवा जरा.
पाठीमागच्या वेतातले एक रेडी एक टोनगा हे पण त्याच्यासोबत आहेत. आणि ते दाखवा. गिरगाई एक आहे, गिरगाई गाभण आहे का?
हो का, त्या दोन्ही पण गाभण.
दोन्ही गाय गाभण येतात. एक साईवाल एक गिर आहे. फक्त गिरला थोडा प्रॉब्लेम आहे, शिंगामध्ये जखम झालेली आहे.
हां, शिंगामध्ये प्रॉब्लेम आहे.
शिंगामध्ये तिच्या प्रॉब्लेम आहे, गिरच्या जखम झालेली आहे. साईवाला नाही काय प्रॉब्लेम?
सायवालला प्रॉब्लेम काय नाही. मी हो सर, चालू 5K आहे सर, पण मीच नाही पाहिलं.
सडं चालू आहेत का? हां, 5 ते म्हणजे वासरू साईवालचं आहे का हे?
हो, हे सायवालचं वासरू
हां, तर खाली खोंड येतो, साईवालचा आहे, खोंड येतो. तर हा पूर्ण लॉट विक्रीसाठी इकडे या. तर तुम्ही कसे म्हणजे म्हशी का घ्यायचा, हा डेअरी व्यवसाय चालू करायचा, कसं काय सुचलेलं तुम्हाला?
सुचलं. माझा जॉब सुटला तेव्हा आम्ही दोन्ही भावांनी पार्टनरशिपमध्ये विचार केला की दूध व्यवसाय करा.
हां, विचार करा, म्हशीचा व्यवसाय चालू करायचा
हो, आणि हे आमचं वडील उपार्जितच आहे, म्हणजे घरी पण आहेत त्या गावठी आहेत.
म्हणजे हां, पण त्या गावठी म्हशी आहेत,
जरा आपण बोललो वेगळं काहीतरी करावं तर आपल्याला मुरा हां,
मुर्रा म्हशीची माहिती घेऊन तुम्ही चालू केलं. तर मित्रांनो, हे ज्यावेळेस म्हशी खरेदी करायला येणार होते त्यावेळेस हा माझ्याकडे पनवेलला पण येऊन गेलता, पण काय करणार होतं त्यावेळेस आपल्याकडे म्हशी अवेलेबल नव्हत्या. यांनी त्या म्हशी दुसरीकडून आणल्या. आल्यानंतर दूध वगैरे चाललं त्यांचं, पण वातावरण आणि एकंदरीत चाऱ्याचा अभाव, मॅनेजमेंटमध्ये काय काय केलं पाहिजे नवीन तरुणांसाठी काय सांगू शकता की नवीन जर असं कोण सुरू करणार असेल तर आता तुमचा लॉस आहे, बरोबर?
मॅनेजमेंट. हां,
किती लाखाचा लॉस झाला अंदाजे तुमचा?
अंदाजे बरे तरी
तरी एक मोठे मोठे अंदाजे सांगा तुम्ही अंदाज.
टोटली बघायला गेलं तर 14-15 लाखाचा लॉस आहे.
शेड बीड सगळं अंदाज तुमचा 14-15 लाखाचा लॉस झाला. तर दूध 10 म्हशीचा शेड गुणिले भागिले लावू नका. ह्या व्यवसायामध्ये तुम्हाला काय काय अडचण आहे प्रॉपर माहिती घ्या, प्रॉपर अनुभव घ्या. सगळ्यात महत्त्वाचं जागा व्यवस्थित असली पाहिजे, बरोबर?
जागा
तुमचं चाऱ्याचं नियोजन असलं पाहिजे, चाऱ्याचं प्रॉपर नियोजन करा. 2-4 डेअरीला व्हिजिट द्या, चाऱ्यासाठी काय उपलब्ध करतायत, चाऱ्याचं पण नियोजन तुमचं बारगळलं, बरोबर?
हो,
त्याच्यामुळे मशीनच्या तब्येती एकदम खराब झाल्या. दाखवा म्हशी, मशीनच्या तब्येती खराब झाल्या चाऱ्यांचं थोडं नियोजन नसल्यामुळे. तर तुम्ही काय सांगू शकता चाऱ्यामध्ये काय काय केलं पाहिजे?
चाऱ्यामध्ये प्रथम आपण चारा लावायला सुरुवात केली पाहिजे स्वतःमध्ये.
हां, डेअरी फार्म चालू करायच्या आधी तुम्ही चारा लावला पाहिजे.
चारा पाहिजे
काय काय लावला पाहिजे?
लावायला, ज्वारी लावली पाहिजे, मका लावला पाहिजे.
हां, तर हिरवा चारामध्ये मका वगैरे, ज्वारी, तुमचं 4G bullet super Napier कुठल्या प्रकारचं असेल तरी ते लावलं पाहिजे.
सुपर
तर 10-15 लाखाचा लॉससाठी आज कुठे तुम्ही काम कुठं करत होतात?
मी सिंगापूरला जॉबला होतो, टेक्निशियन आहे ITI.
काय जॉब करायचे सिंगापूरला? ITIमध्ये टेक्निशियन. मित्र अतिशय हुशार तरुण आहे, पण कमी ह्या क्षेत्रातलं कमी नॉलेज असल्यामुळे त्यांनी चालू केलं आणि त्यांना लॉस खायला लागलेला आहे. त्याच्यामुळे हे जर तुम्हाला खरेदी करायचे असतील, आणखी काय सांगू शकता? जर कोण महाराष्ट्रात नवीन तरुण असेल की यूट्यूबचे व्हिडिओ बघून किंवा कोणाचा फार्म नोकरी नाही भेटत, नोकरी भेटत नाही त्या म्हणून चालू करणार असेल तर त्याला तुम्ही प्रथम जेन्युइन काय काय तुमचा अनुभव आला,
प्रथम प्रथम त्यांनी पहिला नॉलेज घ्यावा पूर्ण.
हां, काय काय तुम्हाला काय काय अडचणी आल्या त्याच्यामध्ये?
आणि अडचणी खूप आल्या, म्हणजे एखादी पहिली अडचण म्हणजे हे गावापासून खूप लांब आहे आणि त्यामुळे ट्रान्सपोर्टची अडचण पहिली दर टायमालाच भागायची.
हां, तरी सांगा काय काय अडचणी आली. पहिली अडचण काय आली? हां, फार्मचं लोकेशन चुकलं थोडक्यात, ट्रान्सपोर्टची अडचण आली. हां,
आणि चाऱ्याची ती दुसरी अडचण आहेच.
हां, तर आम्ही साधारणतः 1-1.5 किलोमीटर चालत यायला लागते थोडक्यात.
हो,
गाडी येते पण एकदम बळच टू व्हीलर गाडी येते, फोर व्हीलर गाडी येत नाही.
टू व्हीलर येते.
तेवढं ट्रान्सफर असेल, म्हशीला चारा असेल, खुराक असेल किंवा डॉक्टर बाकी काय बी, तर हा फार्म त्यांचं म्हणणं रोड लाईट असावा, रोड टच लोकेशन चांगल्यापैकी असावं किंवा तिथं फोर व्हीलर गाडी इझी गेली पाहिजे.
रोड.
आणखी दुसरी काय अडचण सांगू शकता तुम्ही?
दुसरी अडचण चाऱ्याची खूपच अडचण भासते.
तर चाऱ्यामध्ये तुम्ही ह्यांनी कुठलंही काय बुसकट वगैरे वापरलं नाही आत्ता तरी, कडब्याची कुट्टी थोडे दिवस वापरली, पण नुसत्या भाताच्या पॅन्ट. कोकणातले जर कोण तरुण असतील आणि हा तुमचा व्हिडिओ बघत असेल त्यांना तुम्ही काय सांगू शकता? कोकणामध्ये मुर्रा म्हैस सक्सेस आहे का?
कोकणात मुरा म्हैस सक्सेस आहे, पण त्याला शेड वगैरे व्यवस्थित, हवा खेळती राहिली पाहिजे.
आहे, पण काय केलं पाहिजे त्याला मग? तर शेड वगैरे पण व्यवस्थित पाहिजे कोकणामध्ये.
आणि
आता आपला पण फार्म पनवेल म्हणजे कोकणामध्येच येत आहे.
कोकणात
सक्सेस म्हशी फार्म चालू आहे मित्रांनो. असे भरपूर आहेत, 1000, 2000, 500, 200 असे कितीतरी फार्म आहेत कोकण पट्ट्यामध्ये पण.
भरपूर आहे कोकणात.
मुंबई पूर्ण कोकणामध्ये येते, भरपूर मोठमोठे फार्म आहेत, सक्सेस आहेत मित्रांनो. थोडं प्रॉपर नियोजन, मशीनचं सिलेक्शन बरोबर आहे का? तुम्हाला वाटतं का मशीनचं सिलेक्शन बरोबर आहे?
थोडाफार बरोबर आहे, एवढं पण काय असं हे नाही.
तर
आणि आम्ही सगळ्या म्हशी मीडियम साईजच्याच घेतलेल्या.
हां, मीडियम साईजच्या काय भावाने घेतल्या तुम्ही सगळ्या म्हशी या लमसम?
एक 1.25 लाखाच्या आसपास एक म्हशीची किंमत आहे आसपास.
1,25,000च्या आसपास.
हां,
तर दूध देऊन तुम्ही समाधानी होतात का 1.25मध्ये एवढं दूध?
हो, समाधानी होतं स्टार्टिंगला, पण नंतर जरा ढासळत चाललं, कारण वेगवेगळे.
हां, तर मी निवे मशीन तिथं किती दूध काढून घेतलं होतं का? तिथं दूध नव्हतं काढून घेतलं?
हां, काढलेलं तिथं 2 टाईम 3 टाईम मी चेक केलेलं, 7-7 लिटरच्या आसपास.
किती किती लिटर? कशावर म्हणजे काट्यावर चेक केलं होतं का लिटरवर?
नाही नाही, लिटरवर लिटर.
त्याच्यामध्ये फेस वगैरे असेलच ना?
फेस असं फेस सोडून 6-1 लिटरच्या आसपास पकडून झालं.
तर मित्रांनो, तो पण एक सगळ्यात मोठा भाग आहे, पार्ट आहे. म्हशी खरेदी करताना तुम्ही काट्यावर किलोवर दूध मोजून घ्या.
हां,
मी रोज ओरडतोय घसात आणून, कुठेही म्हशी घ्या, असा काय आपला विरोध नाही, कुठं घेतल्या पाहिजेत बरोबर.
हो,
पण 3-4 टाईम तुम्ही किती टाईम दूध काढून घेतलं होतं?
3 टाईम काढलेलं.
काढलेलं ना, तेवढंच निघलेलं बरोबर.
हो, तेवढंच.
तर 3 टाईम दूध काढून घ्या, दूध मोजून घ्या. तिथं जर यांना कदाचित दूध असेल तर यांच्याकडे आल्यावर थोडं नियोजन बी बारगाळलं आहे. मॅनेजमेंटचा पार्ट आहे मित्रांनो, हा फक्त फार्म मॅनेजमेंट म्हणूनच बंद होतोय बरोबर.
हो, मॅनेजमेंट.
तर हा स्वतः तरुण आहे, शिकलेला आहे, काम करत होता. तर मॅनेजमेंटचा पण भाग चांगला ठेवा तुम्ही. मशीनच्या तब्येती चांगल्या राहिल्या पाहिजेत, रिपीट म्हशी झाल्या पाहिजेत, म्हशी गाभडल्या वगैरे नाही पाहिजेत आणि व्यवस्थित त्यांनी रोलिंगमध्ये चालू केलं असतं तर चाललं असतं. पण ह्या कारणासाठी तर आता टोटल ह्या मशीनची किंमत सगळ्या लॉटची तुम्ही किती किंमत ठेवलेली?
सगळ्या लॉटची किंमत 6 लाख आहे.
एकदम योग्य किंमत 6 लाख रुपये, बरोबर?
एकदम, हो, एकदम काय नाही.
कमी जास्त काय? तर मित्रांनो त्यांनी 6 लाख रुपये टोटल लॉटची, म्हणजे बघा 7 म्हशी, 1 टोनगा, 3 गाई आणि खाली 4 वासरं, 4 नाही 6 वासरं आहेत, 6 वासरं आहेत म्हणजे एक सैवालचं आहे, आणि एक गिरचं एक सायवालचंच आहे.
4 वासरं, दोन्ही.
म्हणजे पाठीमागच्या त्यातला एक रेडा, एक टोनगा आणि या दोन येतातल्या रेड्या. हा पूर्ण लॉट एकंदरीत तिकडं, हा पूर्ण लॉट एकंदरीत 6 लाख रुपयाला त्यांना द्यायचा आहे मित्रांनो. कुठेही कोणी जर खरेदी करणार असेल तर तुम्ही स्वतः या सगळी चौकशी करा, सगळ्या मशीनचे सड वगैरे, गाभणची वगैरे सगळी खात्री करा आणि मग तुम्ही ह्या खरेदी करू शकता. मित्रांनो, माझा एक सल्ला आहे, जर तुम्ही कुठलाही फार्म नवीन यूट्यूब चॅनल बघून किंवा तुम्हाला जर हा एक मार्ग असेल, वाटत असेल शेतीला जोडधंदा म्हणून चालू करायचा हा व्यवसाय, तर थोडी प्राथमिक माहिती घ्या. आज हा तरुण कुठंतरी कुठं काय प्रशिक्षण वगैरे घेतलेलं तुम्ही?
हां, YT पाटलांकडे.
कुठं घेतलेलं? YT पाटलाकडे किती दिवस घेतलेलं?
3 दिवस.
3 दिवस. त्या प्रशिक्षणाच्या जोरावरच तुम्ही हा चालू केलं, बरोबर?
नाही, बघायला गेलं तर ते एक नॉलेजसाठी आम्ही गेलेलो 3 दिवस.
3 दिवस. तर मित्रांनो, 3 दिवस प्रशिक्षण घेतलं होतं त्यांनी आणि नंतर हा चालू केला. तर त्या प्रशिक्षणातल्या काय गोष्टी काय फायद्यात आल्या इथं?
हो हो, खूप फायदा झाला.
बरं, ठीक आहे. त्यांचं प्रशिक्षण 3 दिवसाचं घेऊन त्यांनी हा शेड चालू केलं, त्यांना त्याचा फायदा बी झाला, बरोबर?
हो.
पण मित्रांनो, सगळ्या गोष्टी अजून तुम्हाला काय वाटतं, काय गोष्टी सुटल्या मग मग असं का झालं?
पण पहिली गोष्ट म्हणजे घरातल्यांचा सगळ्यांचा विचार म्हणजे सपोर्ट घेऊनच याच्यात उतरा, तरच त्याचा फायदा आहे.
सपोर्ट पाहिजे. हा, एक दोघांचं काम नाही.
एक दोघाचं काम नाही. जर फॅमिली आपल्यासोबत असेल तर याच्यात फायदा आहे, नाही तर अजिबात फायदा नाही.
तर मित्रांनो, हे एकदम जेन्युइन गोष्टी आता. 15 लाख लॉस गेला म्हणजे त्याचा मोलाचा अनुभव आहे, बरोबर?
हो.
आणि 1.5 वर्ष तो स्वतः मेहनत करतोय. इथं यायला इथं काय आजूबाजूला काही पण नाही, बरोबर?
नाही काय.
कुठलीही वस्तू नाही, एकदम जंगलामध्ये म्हणलं तरी हरकत नाही. इथं वाघ सुद्धा येतात असं त्यांनी मला सांगितलेलं आहे.
हो, वाघ.
त्याचे 1-2 कुत्रे, एक कुत्रे सुद्धा वाघाने नेलेत असं सांगितलेलं आहे. परिसर पण दाखवा, आजूबाजूला काहीही दिसत नाही. त्यांनी आता स्वतः थोडे आंबे वगैरे आणि 4G bullet super Napier लावलंय. तर हे पूर्ण तो क्लोज करणार नाही मित्रांनो. जर तुम्हाला खरेदी करायची असतील तर त्यांच्या मोबाईल नंबर, दादाचा नंबर पाठे का?
नंबर पाठणार.
तर मी व्हिडिओमध्ये दादाचा नंबर लावतो मित्रांनो. पत्ता पूर्ण एकदा सांगा जरा शेवटला व्यवस्थित, कारण इथं जर यायचं असेल कुणाला म्हशीचा फार्म बघायचा तर पत्ता व्यवस्थित सांगा.
पत्ता आहे पन्हाळगड खुर्द, तालुका माणगाव, जिल्हा रायगड.
हां, तर या ठिकाणी त्यांचा फार्म आहे मित्रांनो. तर तुम्ही येऊ शकता, म्हशी खरेदी करू शकता मित्रांनो. जे शेतकरी बंधू तरुण आपला चॅनेल बघत असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. असेच चांगले चांगले माहितीपूर्ण व्हिडिओ घेऊन येण्याचा प्रयत्न आहे. तोपर्यंत नमस्कार, जय महाराष्ट्र. राम राम करा एकदा आपल्या सबस्क्राईब सगळ्यांसाठी.
राम राम.
नमस्कार, राम राम.